मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची असणारी PM Kisan Yojana, या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना वर्षाला 6,000 रुपये केंद्र सरकारच्या माध्यमातून देण्यात येतात व राज्य सरकारच्या माध्यमातून नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत 6,000 रुपये देण्यात येतात. असे एकूण मिळून मित्रांनो 12,000 रुपये शेतकऱ्यांना वर्षाला दिले जातात. या योजनेअंतर्गत ज्या शेतकऱ्यांना लाभ घ्यायचा आहे अशा शेतकऱ्यांना PM किसानच्या वेबसाईटवरती आधी नोंदणी करावी लागते आणि मग या नोंदणी केल्याच्या नंतर त्यांचा फॉर्म इथे चेकिंग होतो आणि फॉर्म पास झाल्याच्या नंतर त्यांना या योजनेमध्ये सहभागी करून घेतलं जाते. तर मित्रांनो, या योजनेमध्ये नोंदणी करताना या योजनेसाठी नोंदणी करताना जे आहे ते तुम्हाला या ठिकाणी 200 KB मध्ये जे काही सर्व प्रकारचे डॉक्युमेंट्स असेल जे आहेत तुम्हाला या ठिकाणी एकत्रित करून अपलोड करावे लागतात. तर बऱ्याच शेतकरी मित्रांना यामध्ये नोंदणी करताना 200 प्रकारचे 200 KB पर्यंत जे काही डॉक्युमेंट्स आहेत ते या ठिकाणी मर्ज करताना किंवा एकत्र फाईल तयार करताना इथे प्रॉब्लेम येत आहे. काही जणांचे डॉक्युमेंट या ठिकाणी क्लिअर ओळखू येत नाही आहे फाईल तयार केल्याच्या नंतर, तर काही जणांकडून जे आहे ते हे फाईलच तयार होत नाही आहे. तर या संदर्भात मित्रांनो आपण हे 200 KB file कशा पद्धतीने तयार करायची आणि यामध्ये नेमकं कोणकोणते डॉक्युमेंटचा समावेश करायचा आहे याबद्दलची संपूर्ण अशी माहिती या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तसेच मित्रांनो यामध्ये आधार कार्ड कोणाकोणाचे अपलोड करायचे आहेत आणि कोणकोणते महत्त्वाचे डॉक्युमेंट्स यामध्ये समावेश करायचा आहे इत्यादी प्रकारची संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यासाठी मित्रांनो तुम्ही हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार, मी धीरज अंकुशकर आणि तुम्ही पाहतात samarth online.
तरी मित्रांनो YouTube channel.
तुम्हाला या ठिकाणी कोणकोणते डॉक्युमेंट अपलोड करायचे आहेत ते आधी समजून घ्या. एक नंबरला तुम्हाला सातबारा हे महत्त्वाचं आहे. सातबारा अपलोड करत असताना तुम्हाला सातबाऱ्याची जी काही पहिली बाजू आहे तेच अपलोड करायची आहे. तर मित्रांनो सेकंड नंबरला आहे तुमचा या ठिकाणी फेरफार असेल ते फेरफार सुद्धा तुम्हाला इथे अपलोड करणं महत्त्वाचं आहे. त्यानंतर तिसऱ्या नंबरला आहे या ठिकाणी जे काही कुटुंबातील व्यक्तींचे आधार कार्ड, यामध्ये पतीचा आधार कार्ड असेल, पत्नीचा आधार कार्ड असेल आणि जे आहे तुम्हाला इथे रेशन कार्ड सुद्धा या ठिकाणी एकत्र अपलोड करायचं आहे, जेणेकरून तुम्हाला रेशन कार्डचं जे काही वेगळं पेज तयार होणार नाही. आणि हे जे काही झेरॉक्स तुम्ही अपलोड करणार आहेत हे कलरचे झेरॉक्स तुम्हाला अपलोड करायचे आहे, हे गोष्ट लक्षात ठेवा. आता महत्त्वाचं म्हणजे रेशन कार्ड कसं करायचं, तर रेशन कार्ड तुम्हाला आधी जे आहे ते मेरा रेशन ॲपवरून तुम्हाला डिजिटल रेशन कार्ड डाउनलोड करायचं आहे. त्याला स्मार्ट कार्डमध्ये जे आहे ते तयार करायचं आहे. स्मार्ट कार्डमध्ये तयार केल्याच्या नंतर त्याला तुम्हाला जे काही कलर झेरॉक्स काढून घ्यायचे आहे. कलर झेरॉक्स काढत असताना तुम्हाला जे काही रेशन कार्ड आहे स्मार्ट कार्ड आधार कार्ड सारखंच तयार होते. स्मार्ट कार्ड काढल्याच्या नंतर ते रेशन कार्ड आणि जे काही कुटुंबातील आधार कार्ड आहे सर्व एका पेजवरती तुम्हाला आले पाहिजे. याची कलर झेरॉक्स काढायची आहे तुम्हाला. जर ब्लॅक अँड व्हाईट काढली तर जेव्हा आपण रिसाईज करतो त्याच्यामध्ये जे काही ओळखू येत नाही मग नंतर, त्यामुळे तुम्हाला कलर झेरॉक्स काढायची आणि एकाच पेजवरती. तर झेरॉक्स मित्रांनो अशा पद्धतीने काढायची आहे की जे काही चारही तुमचं जे काही आधार कार्ड असेल, कुटुंबातील सर्व आधार कार्ड असेल आणि एकाच पेजवरती आलं पाहिजे. तर ते कसं ते सुद्धा मी तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे सांगणार आहे. आणि कलर झेरॉक्स काढायची हे गोष्ट लक्षात ठेवायची. आता आहे मित्रांनो आठ, तुम्हाला जर जमिनीचा आठ अपलोड करायचा असेल तर तुम्ही करू शकता. या ठिकाणी जर आठ अपलोड केल्यामुळे तुमची फाईलची साईज जर वाढत असेल तर आठ अपलोड करू नका, कारण की जसं सातबारावरती सुद्धा तुमच्या आठाचा नंबर जे आहे ते इथे दिलेला असतो. अशा पद्धतीने मित्रांनो तुम्हाला 4 डॉक्युमेंट जे आहे ते इथे या ठिकाणी लागणार आहेत. या पहिल्या नंबरला मित्रांनो सातबाऱ्याचा पहिलं पेज अपलोड करायचा आहे. त्यानंतर सेकंड नंबरला आहे फेरफार, फेरफारचं सुद्धा पहिलंच पेज तुम्हाला या ठिकाणी घ्यायचं आहे. त्यानंतर तिसऱ्या नंबरला आहे जे काही रेशन कार्ड आणि आधार कार्ड हे सर्व एका पेजवरती तुम्हाला कलर प्रिंट किंवा कलर झेरॉक्स करून तयार ठेवायचा आहे. आणि चौथ्या नंबरला आहे तुमचा 8. तर 8चं एकच पेज असते, त्यामुळे 8 घ्या, तुम्हाला वाटलं तर घ्या, नाही तर सोडून द्या. जर 8 घेतला तुम्हाला जर पेज वाढत असेल तर साईज तुमची वाढेल डॉक्युमेंटची, त्यामुळे तुम्हाला घ्यायचं असेल तर घ्या, नाही तर सोडून द्या, कारण की सातबाऱ्यावरती सुद्धा 8चा नंबर या ठिकाणी दिलेला असतो. महत्त्वाचं म्हणजे तुमचा सातबारा जे आहे ते इथे क्लिअर ओळखू आला पाहिजे, या दृष्टीने तुम्हाला डॉक्युमेंट सेट करायचे आहे. आता सर्व आपले डॉक्युमेंट सेट झाले की तुम्हाला जे आहे ते सर्व जे काही 4 डॉक्युमेंट आहे किंवा 3 डॉक्युमेंट आहेत ते तुम्हाला मर्ज करायचे आहेत. या ठिकाणी वेबसाईटसुद्धा सांगणार आहे एखाद्या वेबसाईटच्या माध्यमातून कोणत्याही. आणि मर्ज केल्याच्यानंतर एक PDF file तयार होईल इथे, आणि त्या फाईलची साईज तुम्हाला मग 200 KB मध्ये करावी लागते. 200 KB size करण्यासाठी सुद्धा वेबसाईट आहे आणि त्यामुळे 200 KBची झाली की मग तुम्ही ही फाईल जी आहे त्या ठिकाणी अपलोड करू शकता. तर हीच सर्व प्रोसेस मी तुम्हाला आता जे आहे ते करून दाखवणार आहे. तर कॉम्प्युटरच्या डेस्कटॉपच्या स्क्रीनवर जाऊया आणि आता तुम्हाला मी प्रॅक्टिकलमध्ये हे सगळी प्रोसेस जी आहे ते करून दाखवतो. मित्रांनो, तुम्हाला यासाठी या दोन वेबसाईट कामाच्या आहेत. तिथे लिंक खाली मिळून जाईल तुम्हाला. एक कॉम्प्रेस PDFसाठी आहे आणि एक रिसाईजसाठी आहे. आणि जे काही डॉक्युमेंट्स आहे हे 4 डॉक्युमेंट तुम्हाला स्कॅन करून ठेवायचे. यामध्ये 8, त्यानंतर इथे जे काही आधार कार्ड आणि रेशन कार्ड एकत्र, त्यानंतर फेरफारचं पहिलं पेज आणि सातबाऱ्याचं पहिलं पेज. आता आधार कार्ड आणि रेशन कार्ड कसं करायचं एकत्र ते सांगतो. हे जे अशा पद्धतीने तुम्हाला आधार कार्ड रेशन कार्ड एकत्र करायचं आहे, यामध्ये काय आहे, आधी डिजिटल रेशन कार्ड डाउनलोड करून घ्या, त्याला स्मार्ट कार्डमध्ये कन्वर्ट करा किंवा मग त्याची स्मार्ट कार्ड बनवून घ्या आणि मग अशा पद्धतीने तुम्हाला फोटोशॉपच्या माध्यमातून तुम्ही याला सेटअप करू शकता किंवा मग झेरॉक्स सेंटरवरून तुम्ही जे आहे त्याची कलर झेरॉक्स काढून घ्या. म्हणजे जेव्हा आपण याची साईज रिसाईज करू तर याची जी काही क्वालिटी आहे ती डॅमेज होणार नाही किंवा क्वालिटी लूज होणार नाही. यासाठी तुम्ही कलर वापरा किंवा मग फोटोशॉपमध्ये आधी कलर डॉक्युमेंट स्कॅन करून अशा पद्धतीचे पेज तयार करा. हे गोष्ट लक्षात ठेवा. आणि फेरफारचा काही प्रॉब्लेम नाही, PDF आहे, एकच पेज घ्यायचा आहे. आणि सातबाऱ्याचा सुद्धा काही प्रॉब्लेम नाही, एकच पेज घ्यायचा आहे. फक्त तुम्हाला आधार कार्ड आणि रेशन कार्ड संदर्भात जे काही एका पेजवर घ्यायचं आहे त्याच्या संदर्भात तुम्हाला काळजी घ्यायची आहे. शक्यतो कलर घ्या आणि स्कॅन करून एकत्र करण्याचा प्रयत्न करा, म्हणजे जेणेकरून तुमची क्वालिटी लूज होणार नाही. तर अशा पद्धतीने मित्रांनो एकंदरीत 4 डॉक्युमेंट तुम्हाला घ्यायचे आहे. तर मित्रांनो, आता आपल्याला जेवढ्या डॉक्युमेंटची PDF करायची आहे तेवढे डॉक्युमेंट तुम्हाला कॉम्प्रेस करायचे आहे एका PDFमध्ये. तर हे इथे 8 आहे, अशा पद्धतीचा पाहू शकता. 4 डॉक्युमेंट मी घेतलेले आहे उदाहरण म्हणून. तुम्हाला सुद्धा अशा पद्धतीचे डॉक्युमेंट घ्यायचे. यामध्ये फक्त 8 कमी जास्त होऊ शकतो, कारण की सातबाऱ्यावरती 8ची माहिती असते. तर आता इथे तुम्हाला पहिले जायचं आहे I love PDF नावाच्या वेबसाईटवरती, JPG to PDF यावरती क्लिक करायचं आहे, सिलेक्ट JPG image आणि यामध्ये किती PDF एकत्र करायचे आहे तुम्हाला, म्हणजे किती JPG file एकत्र करायचे आहे PDFसाठी ते सिलेक्ट करायचे आहे. आणि यामध्ये याचा जे काही सिक्वेन्स आहे ते सेट करायचं आहे. यामध्ये पहिल्या नंबरला सातबारा, दुसऱ्या नंबरला 8, फेरफार आणि आधार कार्ड कशा पद्धतीने सेट करायचं ते बरोबर इथे अरेंज करा आणि इथे जनरेट किंवा एक्सपोर्ट करा. म्हणजे हे जे काही इमेज आहे कुठं सेव्ह करायची ते लोकेशन सेट करा, त्या फाईलला नाव द्या आणि याला सेव्ह करून घ्या. म्हणजे जे काही तुमचे 4 प्रकारच्या फायली होत्या JPGच्या, जे की आपण इथे तुम्हाला दाखवले मी आत्ता, ते एकत्र होऊन जाईल. आता हे एकत्र फाईल झालेली आहे. आता सुरुवातीला मित्रांनो मी तुम्हाला 4 फाईलचं जे आहे ते एकत्र PDF करून दाखवत आहे आणि ते तुम्हाला इथे जे आहे 200 KB मध्ये कशा पद्धतीने इथे होणार आहे तयार ते दाखवणार आहे. तर आता बघा, आपली जी काही कॉम्प्रेस फाईल आहे ते 4 पेजेसची किंवा 4 फाईल JPGच्या जे आहे PDFमध्ये एकत्रित अशा पद्धतीने तुम्हाला दिसणार आहे. 469 KBची आपली फाईल झालेली आहे. आता याला आपल्याला 200 KBपर्यंत जे आहे ते इथे कन्वर्ट करायचं आहे. तर यासाठी मित्रांनो ही जी काही वेबसाईट मी सांगितली होती सुरुवातीला, त्या वेबसाईटवरती तुम्हाला जाऊन इथे करता येणार. तर याला ओपन करून दाखवतो. अशा पद्धतीच्या याच्यामध्ये पहिले सातबारा आहे, त्यानंतर जे काही आधार कार्ड आहे, रेशन कार्ड असेल, आधार कार्ड, रेशन कार्ड फेरफार आहे आणि जे काही सर्व 4 डॉक्युमेंट तुम्हाला सांगितले होते सर्व डॉक्युमेंट याच्यामध्ये आहे. अशा पद्धतीने याला ओपन करून पाहिलं. आता आपल्याला इथे जायचं आहे या वेबसाईटवरती PDF टूलच्या इथे 195 KB करायचं आहे. सिलेक्ट फाईल जे काही आपण कंप्रेस फाईल केलेली आहे किंवा मर्ज फाईल केलेली आहे त्यावरती इथे जे आहे ते इथे सिलेक्ट करायचं आहे आणि याला कंप्रेस करायचं आहे. तर इथे पाहू शकता नवीन इथे 191 KBची फाईल तयार झाली आहे. आता याला नाव द्यायचं आहे एखादं फाईलचं, कोणतंही नाव तुम्ही देऊ शकता जे तुम्हाला इथे लक्षात राहील. या अशा उद्देशाने इथे मी ऑल डॉक्युमेंट न्यू अशा पद्धतीचं नाव देतो आणि याला डाउनलोड करून घेतो. आणि याला सेव्ह कुठे करायचं ते विचारेल, तर सेव्ह तो लोकेशन सेव्ह करून सेव्ह करायचं आहे. अशा पद्धतीने जे काही 4 डॉक्युमेंट मी सांगितले होते त्याची मी एकत्र PDF file जी आहे तिथे आधी कंप्रेस केली, आधी जे काही डॉक्युमेंट आहे ते मर्ज केली, याची एक PDF बनवली आणि मग त्याला 200 KBमध्ये केलं. तर अशा पद्धतीने जे आहे त्याला ओपन करून दाखवतो. हे बघा अशा पद्धतीची फाईल आपली तयार झाली आहे. यामध्ये सातबारा इथे पाहू शकता, सातबारा, त्यानंतर इथे आपण 8 पाहू शकतो आणि त्यानंतर इथे फेरफार आपला, तर यामध्ये आणि आधार कार्ड आणि रेशन कार्ड, तर यामध्ये फेरफार फक्त व्यवस्थित ओळखू येत आहे. बाकीचे डॉक्युमेंट इथे जे आहे ते इथे अस्पष्ट आहे, त्याच्यामुळे तुमचा फॉर्म रिजेक्ट होऊ शकतो. तर मी याला डिलीट करून टाकतो. आता आपण सुरुवातीला 4 डॉक्युमेंट घेऊन पाहिलं, आता जे आहे ते आपण 3च डॉक्युमेंटचं करूया. जे काही 8 आहे ते इथून रिमूव्ह करून टाकतो मी, आणि तसंही सातबाऱ्यावरती 8चा नंबर दिसूनच जातो. तर मी 3 डॉक्युमेंट घेतले, 8ला रिमूव्ह केलं आणि याला पुन्हा एकदा एक एकत्र फाईल तयार करत आहे PDF 3 डॉक्युमेंटची, आणि ही फाईल सेव्ह करून घेतो अशा पद्धतीने. आणि ही फाईल सेव्ह झाल्याच्यानंतर मग याला आपण आता 200 KBपर्यंत इथे कन्वर्ट करून पाहूया की एक फाईल कमी केल्याच्यानंतर तेवढंच इथे याचा जे काही लोड कमी होऊन जाते. तर आता याच्यामध्ये जे आहे ते कलर तुम्ही जे आहे ना आधार कार्ड आणि रेशन कार्ड कलरमध्ये व्यवस्थित फोटो कलर स्कॅनिंग करून घ्या आधी, आणि त्याच्यानंतर फोटोशॉपमध्ये जाऊन ते एकत्र करा एक पेज, म्हणजे त्याची जी काही क्वालिटी आहे ते लूज होणार नाही. आता याला बघा अशा पद्धतीने एकत्र करून घेतलं मी 3. याच्यामध्ये काय काय फक्त फेरफार घेतला, सातबारा घेतला आणि आधार कार्ड आणि रेशन कार्ड डिजिटलवाला एका पेजवरती. ते सांगितलंच मी तुम्हाला आधार कार्ड आणि रेशन कार्ड एका पेजवर कसं घ्यायचं, कलरमध्ये घ्या म्हणजे त्याची जी काही साईज आहे किंवा मग त्याची क्वालिटी आहे ती जास्त इथे खराब होणार नाही. आणि आता पुन्हा एकदा या वेबसाईटवरती यायचं आहे PDF टूलच्या इथे पुन्हा एकदा 195 KB size टाकतो आणि जी काही 3 डॉक्युमेंटची एकत्र करून आपण फाईल तयार केली होती 391 KBची, याला पुन्हा एकदा सिलेक्ट करतो आणि याला 200 KBपर्यंत करून पाहू. आणि याला इथे कंप्रेसवरती क्लिक करायचं आहे. कंप्रेसवरती क्लिक केल्यानंतर पुन्हा एकदा इथे बघा 191 KBची नवीन फाईल तयार झालेली आहे, जे की ज्यामध्ये आपले 3 डॉक्युमेंट्स आहेत, आधार कार्ड, रेशन कार्ड एका पेजवर आणि सातबारा आणि फेरफार. 8 आपण रिमूव्ह केला कारण की सातबाऱ्यावरती 8चा नंबर असतो. आता याला डाउनलोड करून दाखवतो मी तुम्हाला 191 KBची बघा नावसुद्धा दिलेलं आहे मी. आता हे डाउनलोड झाली, आता याला ओपन करून दाखवतो.
ओपन केल्यानंतर मित्रांनो पाहू शकता याची जी काही क्वालिटी आहे, जे आधी आपण 4 फाईल घेतल्या होत्या याची क्वालिटी थोडी चांगली आहे, म्हणजे एकदम म्हणजे व्यवस्थित आहे. याच्यामध्ये स्पष्ट लिहिता वाचता येते, जे काही याच्यामध्ये डॉक्युमेंटमधले नाव आहे ते वाचता येते. बघा एकदम फेरफारमधलं स्पष्ट वाचता येत आहे याच्यामध्ये. आणि जे काही सातबारा आहे ते PDFचं पेज घेतलं होतं त्याच्यामध्ये सातबारावरती सुद्धा संपूर्ण माहिती वाचता येत आहे. आणि जे काही आधार कार्ड आणि रेशन कार्ड आहे हे तुम्ही कलर घ्या म्हणजे ते सुद्धा तुम्हाला स्पष्ट वाचता येईल. आता महत्त्वाचं म्हणजे सातबारा आहे, बघा एकदम ठळक ओळखू येत आहे याच्यामध्ये. तुम्ही जे काही आधार कार्ड आणि रेशन कार्ड घेणार आहे ते कलरमध्ये घ्या, ते सुद्धा तुमचं ठळक ओळखू येणार आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो आधी तुम्हाला जे काही एक PDF एकत्र तयार करायची आहे, त्यानंतर तुम्हाला कंप्रेस करायचं आहे. आणि जे काही आधार कार्ड आणि रेशन कार्ड घेसाल ते फोटोशॉपच्या माध्यमातून व्यवस्थित कलरमध्ये स्कॅन करून तयार करा. नक्कीच तुमची जी काही फाईल आहे ते एक बरोबर 200 KBच्या आतमध्ये होऊन जाईल आणि हे तुम्ही अपलोड करू शकता. धन्यवाद.